ॉचिंग अहमदनगर निसर्गसृष्टी गोपालन संस्थेत आठ जानेवारीला होणार सभागृहाचा लोकार्पण सोहळा निसर्गसृष्टी गोपालन संस्था संचलित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवेलकर महाराज गोशाळा पन्यास चंद्रशेखर विजय महाराज साहेबांच्या कृपा आशीर्वादाने श्री भगवान महावीर जीवदया निवारा रोड स्वर्गीय सौ सुनंदा दिगंबर जोशी सभागृह लोकार्पण सोहळा आणि गोमाता मुक्त संचार गोठा भूमिपूजन सोहळा आठ जानेवारी रोजी दुपारी चार वाजता होणार आहे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संत गंगागिरी महाराज संस्थान गोदा धाम सरलाबेटचे मठाधिपती महंत गुरुवर्य हरिभक्तपरायण रामगिरी महाराज तर विदर्भ रत्न रामायणाचार्य हरिभक्तपरायण संजय महाराज पाचपोर यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडणार आहे तर प्रमुख उपस्थितीत प्रज्ञा चक्षु गुरुवर्य मुकुंद काका जाटदेवळेकर महाराज हरिभक्तपरायण शिवाजी महाराज मोरे संत तुकाराम महाराज यांचे दहावे वंशज हरिभक्तपरायण माणिक महाराज मोरे देहू येथील संत श्रेष्ठ तुकाराम महाराज दिंडीचे प्रमुख आदी संतांच्या प्रमुख उपस्थितीत तर राजूभाई शहा वर्धमान संस्कार धाम मुंबई महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा भाऊराव कुदळे क्षेत्रीय गोसेवा प्रमुख विहिप महाराष्ट्र व गुजरात राज्य विवेक कुलकर्णी क्षेत्रीय संयोजक बजरंग दल महाराष्ट्र राज्य खासदार सुजय विखे पाटील आमदार शिवाजीराव कर्डेले आमदार संग्राम जगताप आमदार काशीनाथ दाते प्रांत संघ संचालक नानासाहेब जाधव दीनदयाळ परिवाराचे संस्थापक अध्यक्ष वसंत लोढा समस्त गोरक्षा आघाडीचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे उद्योजक भीमराव फुंदे महेश इंदानी भगवान भाजपाचे नितीन उदमले महेश रेखीव इसळकचे सरपंच संजय प्रमुख उपस्थितीत सोहळा होणार आहे या कार्यक्रमासाठी सर्व गोभक्तांनी हिंदू धर्म बांधवांनी व जिल्ह्यातील गोरक्षकांनी उपस्थित राहावे असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक समितीने केले आहे जय निसर्ग सृष्टी गोपालन संस्था अहिल्यानगर येथे आठ जानेवारीला दुपारी चार वाजता तिथल्या गोशाळेच्या निवारा शेडचं तसेच सभागृहाचं तसेच मुक्त गोठ्याचं अनावरण हा कार्यक्रम होणार आहे तेथील त्यांचे संचालक गौतम कारळे व इतर सर्व संचालक मंडळी यांच्या एक चांगल्या कामातून ही गोशाळा उभी राहिली आहे या गोशाळेमध्ये जवळजवळ तीनशे पेक्षा जास्त गोवंश आता आहेत आणि या कार्यक्रमासाठी जै मी सुद्धा उपस्थित राहणार आहे तर आपणही या कार्यक्रमासाठी निश्चित यावं जय गोमाता जय महाराष्ट्र जय श्रीराम मी मिलिंद एकबोटे गोरक्षणाचं काम करतो आपल्या निंबळग येथे सृष्टी गोपालन संस्थेमध्ये आठ जानेवारीला एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे जोशी परिवाराने जी मदत केली त्यातून जी एक शेड निर्माण केली त्या शेडचं गो अर्पण करायचं आहे से। मातीच्या सेवेसाठी शेड अर्पण करायचे आणि या कार्यक्रमासाठी आदरणीय परमपूज्य रामगिरी महाराज येणार आहेत त्याचप्रमाणे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत तर सर्वांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा रामगिरी महाराजांचं मार्गदर्शन घ्यावं संजय महाराज पासपोर हे जे महान संत आहेत गोमातेसाठी अखंड कार्यकर्त्यासाठी असलेले त्यांचंसुद्धा मार्गदर्शन आणि आशीर्वाद आपल्याला लाभतील तर आपण सर्वांनी आठ तारखेला दुपारी चार वाजता નિસર્ગ સૃષ્ટિ ગોપાલ ઉપસ્થિત વિનંતી જય ગો માતા પ્રતિનિધિ અનુલ શેખ એટીવી ન્યૂઝ નગર